लॉंग ऑफ मध्ये सूरज धावलाय, हो पकडला कॅच, ला जवाब झेल. 2 बॉल मध्ये 2 हादरे दिलेत मंगेश स्पोर्ट्स खारकोपर टीमला आणि ते हर्ष उल्हास जल्लोष करत असताना पहिल्या ओव्हरचा खेळ झाला इथे कंप्लीट आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर 6 वरती 2 खेळाडू बाद झालेत. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावफलकावरती 6 धावा, 2 खेळाडू बाद. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, 6 धावा. दुसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा सूरज हा गोलंदाज ज्यानं मागील बॉलवरती एक लाजवाब कॅच पकडला. तसाच बॅटिंग मध्ये देखील सूरजची चांगली बॅटिंग पाहायला.